तर पब्लिक, मी तुमचा लाडका शिवम स्वागत करतो नवीन व्लॉगमध्ये तुमचं. तर आपण चाललोय इथं आपेगावला एक कार्यक्रम आहे सप्त्याचा मोठा, तर आपण जाणार तिथं आता. तर चला मग तुम्हाला दाखवतो कसा विषय आहे तिथला, आणि लय मोठा कार्यक्रम आहे पूर्ण. तर पूर्ण कार्यक्रम आपण एक्सप्लोअर करू. चला मग. सध्या कीर्तन सुरू आहे आणि इथं नवीनच मंगल कार्यालय बांधलेलं आहे. इथं पूर्ण कार्यक्रम ठेवलेला आहे आणि खूपच मोठा कार्यक्रम आहे बघा.
पहिली गोष्ट इथे आल्याच्या नंतर मी काय करतो?
आता आपण इथं आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करू पूर्ण कार्यक्रम, काय विषय काय नाही.
भगवान परमात्मा म्हणतात परित्राणाय साधूनाम, साधूचं परित्राण करतो, साधूचं रक्षण करतो, साधूचं रक्षण करतो.
हे पहा पूर्ण कार्यक्रम.
साधूचं रक्षण करण्यामध्ये धर्माचं रक्षण आहे आणि दुष्टाच्या निर्दळनामध्ये सुद्धा धर्माचं रक्षण आहे.
ज्ञानेश्वर महाराज यांची जन्मभूमी हे आपेगाव,
साधूचं रक्षण करावं
इथे हे कार्यक्रम आहे. तर हे बघा पूर्ण असा विषय आहे. हे मंगल कार्यालय आहे पूर्ण. आणि इथं जे आपले सेवेकरी असू किंवा भक्त असू त्यांच्या राहण्यासाठी बी सोय केलेली आहे पहा पूर्ण. तर असा विषय आहे. आणि इकडं आपलं कीर्तन ते सुरू आहे आणि इथं सेवेकरी राहायला आलेले आधीच. आता हे पूर्ण सप्ताह संपूस तर राहणार.
दुष्टांचा नाश करतो. आणि तिसरी गोष्ट सांगितली, धर्म संस्थापनार्थाय, धर्माची संस्थापना करण्याकरता मी या लोकामध्ये अवतीर्ण अवतार धारण करतो.
हे बघा हे पूर्ण इकडं पण आहे, हे इथं कीर्तन सुरू आहे.
भगवान परमात्मा म्हणतात, तुकोबाराय देखील म्हणतात, धर्म रक्षावया अवतार माझी, धर्माचं रक्षण करण्याकरिता भगवान परमात्मा अवतार घेतात आपुल्या पायशी भक्तजन.
आणि मित्रांनो आज गोकुळ काला आहे, तर त्याच्यासाठी हे बघा इथं तयारी सुरू आहे मस्तपैकी. तर गोकुळ काल्याचा इथं मोठा कार्यक्रम होणार आहे आता पूर्ण.
धर्माचं रक्षण करण्याकरता भगवान परमात्मा अवतार धारण करतात आणि भगवान भक्ताचं रक्षण आणि खऱ्या अर्थाने दुष्टांचं निर्दळन भगवान परमात्मा सांगून तया सत्कर्मी रती परमात्मा होता परस्परे मैत्र जनांचे.
आज गोकुळ काला आहे. हे बघा हे तयारी करू राहिली. हे बघा इथं पालखी सजू राहिली, पाळणा पालखी नाही, इथं पूर्ण पाळणा कृष्णासाठी सजू राहिले आणि थोड्याच वेळात हे कार्यक्रम सुरू होणार आहे.
ज्ञानोबा म्हणतात, आम्ही आल्याच्या नंतर आमची अवतार कार्याची प्रणाली थोडी वेगळी आहे, प्रयोजन थोडं वेगळं असणाऱ्या भिंतीला चालू शकतात. ते ज्ञानोबाला दुष्टांना त्रास देऊ शकत नव्हते का? दुष्टांना त्रास देत होऊ शकत होते, त्यांच्याकडे एवढं सामर्थ्य होतं का? तरी देखील ज्ञानोबारायांनी कोणत्याही प्रकारचे लोकांना त्रासाची भूमिका न ठेवता आपल्याला जे त्रास देतात त्यांनाही चांगल्या मार्गाला लावण्याचं काम ज्ञानोबारायांनी केलेलं आहे. हा संतांच्या अवताराचा मुख्य हेतू आहे, जे खळाचे व्यंकटी सांडो अशा पद्धतीने. म्हणून भगवान परमात्म्याच्या अवताराचं प्रयोजन आणि संतांच्या अवताराचं प्रयोजन सारखं जरी असलं तरी काकणभर संतांच्या अवताराचं प्रयोजन हे अधिक आहे, आपल्याला मान्य करावं लागतं. म्हणून भगवान परमात्मा ही येऊन धर्माची संस्थापना करतो, भक्ताचं परिपालन करतो, दुष्टाचं दुष्टाचा नाश करतो, तशाच पद्धतीने संत महात्मेही अवताराला येऊन धर्माची संस्थापना करतात आणि दुष्ट माणसाची दुष्ट प्रवृत्ती नष्ट करून त्यांना चांगल्या मार्गाला लावण्याचे काम करतात. आणि अशा प्रकारचे सगळ्यात मोठे थोर संत आपल्या समोर जर कोण असतील तर ते विश्वमाऊली भगवान ज्ञानोबाराय हे आहेत. विश्वमाऊली भगवान ज्ञानोबारायांनी फार मोठी क्रांती जगामध्ये येऊन केली. त्या काळामध्ये म्हणजे साडेसातशे वर्षापूर्वीच्या काळामध्ये अनेक प्रकारच्या जाती जमातीमध्ये विभागलेला समाज ज्ञानोबारायांनी फार मोठी क्रांती करून मिळविली मानवी वैष्णवांची. सर्व वारकरी संप्रदायातीलच नव्हे तर जेवढ्या काही धर्मातील साधू संत असतील त्या सर्व साधू संतांना एकत्रित करण्याचं काम ज्ञानोबारायांनी केलं. आणि त्याच ज्ञानोबारायांचा सप्तशतकोत्तर सुवर्ण जन्म महोत्सव सोहळा जन्म गावामध्ये श्री क्षेत्र आपेगाव या ठिकाणी संपन्न होतोय. भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हा सोहळा संपन्न होतोय. या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील अधिकारी मंडळी, दिग्गज मंडळी यांची कीर्तन सेवा सकाळच्या सत्रामध्ये, सायंकाळच्या सत्रामध्ये कीर्तन सेवा, फार मोठी मोठी अधिकारी मंडळी आणि आपण.
मित्रांनो, इथं नाही का असे जे संस्था राहत्या का तिथून पूर्ण मुलं आलेले आहेत आणि पूर्ण महाराज लोक पण आलेले आहेत. तर पूर्ण इथं म्हणजे सिस्टम आहे, <laughs> समजून घ्या आता सिस्टम माय भाषेत. तर इथं पूर्ण सिस्टम लावलेला आहे. आणि इकडं पाय किती भारी गार्डन पण करू राहिले इथं. आणि पूर्ण महाराज लोक संस्था संस्थातले मुलं ते पूर्ण आलेले तिथं. हे बघा, हे महाराज लोक ते आलेले पूर्ण, हे लहान लहान <laughs> यांच्या एवढं जेव्हा मी होतो तेव्हा काय करीत होतो मलाच माहिती.
टाळ मृदंग यांच्या गजरामध्ये हा दिंडी सोहळा आता लगेचच प्रस्थान करेल. आपल्या या सोहळ्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व.
आता दिंडी सोहळा, दिंडी निघणारे <laughs> आता दिंडी निघणारे आणि रात्री कृष्ण जन्माचा कार्यक्रम आहे. तर आता आम्ही चाललो घरी. आता इथं थांबू नाही शकत आपण, रात्री लोक कुठं थांबता. आता आमच्या गावात पण जन्म कृष्ण जन्म सोहळा होणार आहे, तर मग ते तुम्हाला दाखवतो. तर आता इथं तर काही करता येणार नाही, कारण की इथं आपलं घरी पण जायचं आहे. आता अंधार पण पडलेला आहे. तर इथं आता ही दिंडी निघू राहिली, तुम्ही एवढं पाहून घ्या आता दिंडी.
ज्ञानोबा तुकाराम,
बघा लहान लहान लेकरं.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
हे पूर्ण असा कार्यक्रम होता. दिंडी निघणार आहे इथून आता, लाईन लावून राहिली आता ही. आणि मग आपल्या ज्ञानेश्वर महाराजाची जन्मभूमी श्री क्षेत्र आपेगाव इथं ही दिंडी जाणार आहे आता. तिथून इथून काही जास्त लांब नाही आहे ती, तर इथून पूर्ण दिंडी जाणार आहे आता ही.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
मित्रांनो, ही पालखी आता आपल्या श्री क्षेत्र आपेगाव इथं जाणार आहे पूर्ण, आणि पूर्ण दिंडी आहे. हे बघा,
ज्ञानोबा तुकाराम.
पाय पडून घेऊ एकदा. इथं पूर्ण सेवेकरीसाठी बनवलेलं आहे आहे, म्हणजे बनवलेलं नाही आहे, त्यांना राहायला व्यवस्था केलेली आहे त्यांची. पूर्ण दिंडी चाललेली आहे आता, ही पालखी पण आहे. पब्लिक इथं आता रात्री होणार आहे श्रीकृष्ण जन्म उत्सव. आता सध्या हे पहा दिंडी ते चाललेली आहे. तर मग आपण चाललो आता आपल्या गावाला, आपण काही इथं थांबू शकत नाही. तर आपल्या गावातला श्रीकृष्ण सोहळा मी तुम्हाला दाखवतो. तर चला मग गावात जाऊ आता. हे पहा इथं पूर्ण सोय केलेली आहे जेवायला त्याला स्टडी. हे बघा ही पूर्ण दिंडी आहे आपले महाराज बाबा हे पूर्ण दिंडीमध्ये आहेत, सेवेकरी आहे पूर्ण मित्रांनो. चला हे पाय आपलं एकच गोल आहे, असं गिंबल घ्यायचं. <laughs> तेव्हा पूर्ण लहान लहान लेकर येणे काय होतं की लहान लेकरांना म्हणजे चांगल्या मार्गावर जाते लहान लेकरं पूर्ण. तर हे पहा पूर्ण दिंडी आहे. यो कॅमेरामॅन, हे बघा ही पूर्ण दिंडी आहे आणि पूर्ण सिस्टम आहे त्याला. तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जितक्या लवकर तुम्हाला पोहोचता येईल तेवढं पोहोचा या व्हिडिओला. आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, tata, good bye.